ग्रामस्थ, विद्यार्थी मित्रांनो, आपण हे ऐतिहासिक साक्षीदार होत होता, कारण ह्या कायद्याची इम्प्लिमेंट रात्री बारा वाजेपासून सुरू झालेली आहे. हा कायदा करण्याची गरज का पडली, तर हा साधारणतः अठराशे साठचा कायदा होता. भारतीय दंडविधान संहिता अठराशे साठ, फौजदारी प्रक्रिया संहिता अठराशे सत्तर त्र्याहत्तरचे कायदे होते. हे कायदे कोणी केले होते, तर ब्रिटिशांनी केलेले होते. ब्रिटिशांची राजवट होती त्यावेळेस आणि हे भारतीयावर राजकारण करण्यासाठी, राजकीय करण्यासाठी त्यांचे हे कायदे होते. काही गुलामगिरीचे काही कायदे होते, त्यामध्ये संज्ञा होत्या. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून आपण हा पंच्याहत्तरावा अमृतोत्सव साजरा करीत आहोत. या अमृत महोत्सवामध्ये या कायद्याचे इम्प्लिमेंट होत आहे, हे खरोखरच आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि या गोष्टीचा साक्षीदार आपण होऊ या तहसील कार्यालयाच्या हॉलमध्ये उपस्थित आला, त्यामुळे मी सर्वांचे पोलीस स्टेशन मार्फत अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. या कायद्याची गरज का वाटली? सर चालू केला सर, इतक्यात प्रास्ताविकच करतो सर. हो सर, प्रास्ताविकच करतोय आता मी उभं राहिलो. विद्यार्थी बसताना मला वाटतं बसचे बाहेर, त्याच्यामुळे त्यांची पण घाई आहे. थांबत असाल तर वेल अँड गुड, कारण साहेब पण मार्गदर्शन करणार होते, त्यामुळे त्यांना थांबता आलं तर बरं होईल. गाड्या सुद्धा त्यांचे बोलले आहेत का एस टी महामंडळ, पण वेगवेगळ्या गाड्या असतात बाहेर गावचे
जे एस टीवाले
त्यांचे वेगळे कायदे होते. हे ब्रिटिशांनी ब्रिटिशांच्या काळचे कायदे होते. यामध्ये बऱ्याचशा संज्ञा आणि काही गुन्ह्याला शिक्षा. आत्ताच्या ज्या सरकारने ज्या ज्या गोष्टीमध्ये विशेष करून पीडित ज्या महिला असतात, खून सारखे असतात, मॉब लिंचिंग सारखे असतात, या ठिकाणी बऱ्याचशा घटना झालेल्या आहेत. ह्या गोष्टींचा सारासार विचार करून या नवीन कायद्यामध्ये सुधारणा केलेली आहे. यासाठी मार्गदर्शन आपले विधितज्ञ आहेत ॲडव्होकेट कोल्हे, ते आपल्याला निश्चितच मार्गदर्शन करतील. त्याचप्रमाणे आम्हाला इम्प्लिमेंट करण्यासाठी आम्ही विविध स्तरावरून प्रशिक्षण घेतलं, ऑनलाईन प्रशिक्षण घेतलं. आमचे अधिकारी देखील एम पी एला, विशेष डी वाय एस पी साहेब सी पी आरला वगैरे या ठिकाणी जाऊन आणि जिल्ह्याच्या ठिकाणी याचे मोठ्या प्रमाणात साधारणतः एक ते दोन महिन्यापासून आज प्रशिक्षण चालू झालेले आहे आणि यामध्ये जवळजवळ शंभर टक्के पोलिसांनी यामध्ये प्रशिक्षण घेतले आहे आणि आणि रात्री बारा वाजेपासून C C T S कार्यप्रणालीमध्ये या कायद्याची इम्प्लिमेंट सुरुवात झालेली आहे. आता या कायद्याचे आपल्याला देखील जाणीव व्हावी यासाठी पालघर जिल्हा पोलीस दलामार्फत ही जनजागृती मोहीम करण्यात आलेली आहे.
तर या मोहिमेमध्ये आपल्याला देखील घटनेने हक्क आणि कर्तव्य दिलेले आहे. आपल्याला फक्त हक्क माहीत आहे, कर्तव्य माहीत नाही. बऱ्याच ठिकाणी आपण ॲक्सिडेंट होतो, जखमी पडलेला राहतो, त्यासाठी कोणी तात्काळ मदत करत नाही. आपल्याला ते उपचार करणे हे आपल्याला घटनेने कर्तव्य दिलेले आणि ते कर्तव्य पाळणे नाही, पार पाडले नाही तर शिक्षा देखील सांगितलेली आहे. परंतु आपण माणुसकी धर्म पाळून ते कर्तव्य आणि हक्काची जाणीव करून घटनेप्रमाणे आपले जाणीव करून घेतले पाहिजे. या कायद्याची जनजागृती म्हणजे समान न्याय हा कायदा हा हे तिन्ही कायदे जे प्रमुख फौजदारी कायदे हे तिन्ही कायदे रात्री बारापासून संपूर्ण भारतभर लागू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पीडितेला किंवा जी पीडित व्यक्ती आहे ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याला लवकर न्याय मिळेल अशी या कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. ज्युडिशियलला काही अधिकार दिलेले, पोलिसांना काही अधिकार दिलेले, पोलिसावर काही बंधनं टाकलेले, हे याबद्दल जास्त उहापोह वकील साहेब करतीलच. मी आपला जास्त वेळ घेत नाही, कारण बऱ्याचशा मंडळीला विद्यार्थ्यांना बाहेरगावी जायचे आहे. त्यामुळे मी पुढचं संचलन संचालन मी नितीन आयरकर देतो. मी इथे सर्व विद्यार्थी, पत्रकार मंडळी, नागरिक, शांतता कमिटीचे सदस्य, फौजा कमिटीचे सदस्य या ठिकाणी आलात, आमच्या हाकेला नेहमीप्रमाणे साथ दिली आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमात आले, त्यामुळे मी सर्वांचं प्रथम स्वागत करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.